नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. श्री.विनोद भोईर यांच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे महाराज व त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती निमित्त माता रमाई आंबेडकर उद्यान आधारवाडी कल्याण (पश्चिम) या ठिकाणी स्वच्छता अभियान उपक्रम राबविण्यात आला. यावेळी बाजारपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री.सुरेश सिंग गौड तसेच सहाय्यक आयुक्त डॉक्टर श्री.कल्याणजी घेटे प्रमुख उपस्थित होते.
श्री.विनोद भोईर यांच्या पुढाकाराने महापुरुषांच्या संयुक्त जयंतीचे औचित्य साधत कौतुकास्पद उपक्रमाचे आयोजन करून महापुरुषांचे विचार, सामाजिक जाण जागृत ठेवत स्वच्छता अभियान राबवले गेले. यावेळी आपल्या जीवनात स्वच्छतेला किती महत्त्व आहे हे अशा उपक्रमांच्या माध्यमातून कळते. राष्ट्रसंत गाडगे महाराज यांनी आपले संपूर्ण आयुष्य सामाजिक स्वच्छता, अंधश्रद्धा निर्मूलन ही तत्वे समाजात रुजवण्यासाठी त्यांनी स्वतः सातत्याने सक्रिय राहून जीवापाड प्रयत्न केले. ते ज्या गावात जातात ते गाव झाडून स्वच्छ करतात. त्यामुळे अशा सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी निर्माण होते. या दरम्यान श्री.विनोद भोईर यांच्या हस्ते मान्यवर पाहुण्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या उपक्रमादरम्यान आधारवाडीतील सर्व धम्मबांधव, ज्येष्ठ नागरिक, महापालिका कर्मचारी, त्याचप्रमाणे विनोद भोईर, चंद्रकांत वाकचौरे, विनोद भालेराव, विनोद जाधव, नितीन गायकवाड, दिलीप वाकचौरे, अर्जुन साळवे, नंदिनी साळवे, बौद्धाचार्य खंडागळे साहेब, प्रवीण बोदडे, अशोक भालेराव, मायाताई कटारिया, रेखाताई सोनावणे, पूनमताई सोनावणे, प्रकाश हरड, स्वप्नील सूर्यवंशी, मिथुन भोईर, अमित खोत, निलेश गायकवाड, दत्तात्रय गवाणकर, बागवान, सहयोग ज्येष्ठ नागरिक मंडळाचे लक्ष्मण वराडे, मारुती पाटील, चंद्रशेखर तांबोळी, अमृत पाटील, जगन्नाथ देवरे, वैशाली आंबेडकर असे अनेक धम्मबांधव उपस्थित होते. यावेळी श्री.विनोद भोईर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. ते म्हणाले, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे महाराज व माता रमाई आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त हा कार्यक्रम केला असून या कार्यक्रमाची रूपरेखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक गौडसाहेब यांच्या संकल्पनेतून आलेली आहे. त्यांच्याकडे आम्ही एका कार्यक्रमासाठी गेलो असता त्यांनी आम्हाला समजून सांगितले, तुम्ही जाती जोडणी, समाज जोडणीचा एक कार्यक्रम करा, त्यामुळे यातून आपला समाज जोडला जाईल आणि लोकांना प्रेरणा मिळेल. सर्वांचेच असे म्हणणे आहे की स्वच्छ पाहिजे. जपानमध्ये 0% कचरा होतो, तेथे सफाई कामगार नाही. अशा प्रकारे श्री.विनोद भोईर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी पोलीस कर्मचारी, केडीएमसी कामगार आणि सर्व उपस्थित नागरिक यांचे श्री.विनोद भोईर यांनी आभार व्यक्त केले.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत गाडगे महाराज व आपण माता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त, संयुक्त जयंतीनिमित्त हा कार्यक्रम केला. कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ते वरिष्ठ पोलीस निरीक्षक गौड साहेब यांच्या संकल्पनेतून आलेले आहे आणि त्यांनी आम्ही एका कार्यक्रमानिमित्त त्यांच्याकडे गेला असताना त्यांनी आम्हाला सर्वांना समजावून सांगितलं तर तुम्ही जाती तोडा समाज जोडाचा एक कार्यक्रम करा, म्हणजे याच्यातून एक तुमची एक सगळ्यांची भावना आहे की सगळीतरी एकत्र येण्याची होईल. आणि तरुण आणि जे तुम्ही पण तरुणच आहेत, तुम्हाला मी म्हातारा बोलत नाही, तर त्या हिशोबाने भाषण तुम्ही आमच्यापेक्षा तरुण आहेत आणि तुमचा जो तुमचा अनुभव आहे, विचार प्रकल्प आहे, तुमचे जे विचार आहेत ते आमच्या तरुणांना दिले तर त्याला बळकटी होईल, कारण तुम्ही तुमचा अनुभव हा महत्त्वाचा आहे, तो महत्त्वाचा अनुभव, कारण तुम्ही आज 70-80च्या वयाला आलेले आहे आणि तुमचा जो अनुभव आहे तो फार आमच्यासारख्या तरुण नाही, कारण तरुण जो रक्त असतो तो गरम असतो आणि त्याच्यातून वेगवेगळ्या गुन्हेगारीकडे जातात.
तरुण तरुण हा, आणि विचाराने प्रगल्भ आहे. बरोबर.
साहेब आहेत म्हणून मी हे बोलतो. आणि साहेबांची जी संकल्पना आहे ती फार छान आहे. तसेच आपले ACP साहेब घेटे साहेब इथे येऊन गेले आणि त्यांनी आपल्याला इथे सहकार्याची भूमिका दाखवली आणि साहेबांनी सांगितले की आपले सिपिंगची जी कल्पना आहे का हे असे कार्यक्रम राबवले पाहिजेत.
हो, डोंबरे साहेबांची कल्पना,
हां, सिपिंगचे साहेबांचं नाव आशुतोष डुंबरे साहेबांनी सांगितलं साहेबांना का हे कार्यक्रम तुम्ही एक राबवा, कारण सामाजिक कसं जाती तोडा आणि समाज जोडा हे असे कार्यक्रम राबवले तरच आपला समाज जोडला जाईल आणि लोकांना एक प्रेरणा भेटेल.
आशुतोष डोंबरे साहेब
कारण सर्वांचं असं म्हणणं आहे की स्वच्छता पाहिजे. जपानमध्ये असं आहे का जपानमध्ये झिरो कचरा होतो, प्रत्येक नागरिक आहे तिथे सफाई कामगारच नाही. हे आपल्याकडे व्हायला भरपूर हे होईल, कारण आपल्याकडे लोकसंख्या भरपूर आहे. पण साहेबांनी जे आपल्याला कल्पना दिलेली आहे त्याला मी साहेबांना धन्यवाद देतो आणि त्यांनी कार्यक्रमाला उपस्थित दाखवली ती त्याच्यामध्ये मी धन्यवाद. तसेच त्यांचे ग्रुपचे सगळे अधिकारी आले, पोलीस वरिष्ठ अधिकारी साहेब आले, त्याच्यानंतर त्यांचे कर्मचारी आले, तसेच महानगरपालिकेचे जे कर्मचाऱ्यांनी आपल्याला जो सहकार्य केला त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करतो.
आणि KDMC
तसेच ज्येष्ठ नागरिकांनी आवर्जून त्यांना गोळ्या खायला लागतात, त्यांना नाश्ता करायला लागतो, पण तरी पण ते थांबले.
पुढच्या वेळी आपण नाश्त्याची व्यवस्था.
हां, पुढे पुढे आपण ही सुरुवात केलेली आहे, तरी पण मी इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.